जरांगे पाटील आता जुन्नर तालुक्यामध्ये रात्री, मध्यरात्री, पहाटे येणार आहेत. त्यांच्यासोबत लाखो लोक असणार आहेत. तुमच्या ह्या पठारवासियांनी कशा प्रकारे नियोजन केले?
प्रथम आम्ही काय केलं, एक ग्रुप तयार केला 2 दिवसाकरता. तर आम्ही काय केलं, एक आव्हान केलं, कोणी पाणी बाटल, हजारो पाणी बाटल तयार झाल्यात, हजारो. आम्ही काय केलं, एक चपाती, घरटी 5 चपाती किंवा 5 भाकरी आणि कोळा मिरची शिदा. आणि आमच्या जनसमाज जे महिला आहे त्या संध्याकाळी जोपर्यंत जरांगे पाटीलची रॅली जर आमच्यापर्यंत येणार नाही तोपर्यंत आम्ही घरी जाणार नाही. पहाटे 6 वाजले तरी चालतील. आमचं एकच आहे, मराठ्याला आरक्षण हेच आमचा एकच मुद्दा आहे. आम्ही माघार घेणार नाही. आता आमच्या जुन्नर तालुका इथून सुरू होतोय, ही जुन्नरची येस आहे. आम्ही आमचा जरांगे दादाचा देव आहे हा एक, आम्ही एक देवसमान मानतोय आणि तो आमच्या जन्मभूमीत येतोय. आम्ही त्याचं इतकं उत्पन्न आम्ही त्याला प्रसाद करणार आहे ना, तर त्याला आम्ही आता शब्दात बोलू शकत नाही.
तुम्ही आता मुंबईकर आहात, गावी आलेला आहात, काय कसा सहभाग?
आम्ही पूर्ण तयारीनिशी आलेलो आहे. मुंबईकरून तिकडून सगळं नियोजन केलं. या लोकांना, गावच्या तरुण मंडळांना, ग्रामस्थांना सगळं आम्ही सांगितलं, आम्ही येतो, आपण त्यांचं स्वागत करणार आहे. आणि त्यासाठी प्रत्येकाच्या स्वखर्चाने काय कोणाला हार, कोणी पाण्याची बॉटल, कोणी बिस्किट पुडे आणि जे घरोघरी जे काय भाकरी आणि चटणी सांगितली ते सगळं तयारीनिशी आम्ही करून तिकडून 2 दिवसापूर्वी नियोजन केलं होतं आणि ते आता आम्ही केलेलं आहे. जोपर्यंत जरांगे पाटील साहेब येत नाही तोपर्यंत रात्री 11, 12, पहाटे 4 वाजेपर्यंत आले तरी आम्ही इथून हटणार नाही. आमचं गाव संपूर्ण कारेवाडी, भोसलेवाडी, पेमदरा ग्रामस्थ, टिटवाडी सर्व.
तर नेमकं मिशन काय?
मिशन आरक्षण. आरक्षण घेतल्याबगैर मागं हटायचं नाही. सरकारने आतापर्यंत भरपूर, एकनाथ शिंदे माजी मुख्यमंत्री यांनी शिवछत्र महाराजांची शपथ घेऊन सांगितलं की आरक्षण देऊया, पण त्यांनी तो शब्द पाळलेला नाही. त्याच्या आधी उद्धवसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हा जेव्हा साहेब म्हणले यांचे आरोप केले होते. मग ते आता स्वतः मुख्यमंत्री आहेत, त्यांनी स्वतः आता मग आरक्षण द्यावंच पाहिजे आणि ते घेतल्यावर आम्ही हटणार नाही.
काय तुमच्या घोषणा नेमकं काय काय असतात?
एक मराठा लाख मराठा, छत्रपती महाराज जय, भवानी जय शिवाजी.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा,
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मागे जाणार नाही. आता कुठे जायचंय? आता कुठे जायचंय?
आणि तुम्ही कुठून आले?
आम्ही सेनगाव तालुका, जिल्हा हिंगोली इथून.
किती वाजता निघाले?
आम्ही काल संध्याकाळी 4 वाजता निघालेलो आहोत.
काल संध्याकाळी 4 वाजता. रात्री मुक्काम कुठे गेला?
4ला निघालेलो. रात्री मुक्काम आम्ही देवगडला केलेला आहे. आणि नाही, अडचणी वगैरे काहीच नाही आलेलं आहे.
काय अडचणी आल्या तिथे का मुक्कामाच्या वगैरे?
व्यवस्था तर सर्वच झालेली आहे, तशी काही अडचण नाही आहे.
आता जुन्नरची मंडळी, तुम्ही आता जुन्नरच्या हद्दीमध्ये आलात, जुन्नरकरांकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे, कसं नियोजन झालं पाहिजे?
नाही, नियोजन तर सर्व केलेलेच आहे, काही अडचण नाही. खाण्यापिण्याची सर्व व्यवस्था कोणाची म्हणजे अशी अपसय होऊ नये म्हणून सर्व व्यवस्था जुन्नरकरांनी केलेली आहे.
काय आता तुमचं मिशन काय?
आमचं मिशन मराठा आरक्षण.
एकच मिशन, मराठा आरक्षण.
मराठा आरक्षण ते घेतल्याशिवाय आम्ही हटणारच नाही.
तो सरकारने
जय भवानी, एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय,
जय शिवाजी, लाख मराठा, लाख मराठा, जय भवानी, जय शिवाजी,
लाख मराठा.
मराठा.
सरकारने
गेल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
आता कुठे जायचं?
मुंबईला, मुंबईला.
आता कुठे जायचं?
सरकारने समजा पुन्हा मागच्या सारखंच काही चाल ढकल केली तर काय भूमिका राहील?
आम्ही जोपर्यंत आरक्षण देणार नाही तोपर्यंत आम्ही तिथून हटणारच नाही. पुढचा आम्हाला काही हेच नाही आहे, आत्ताच लागणार आम्हाला, नंतरचा काहीच नाही आहे.
तर तुम्ही एवढ्या दूरवरनं आलात, घरी सगळं शेतीचं नियोजन, कामाचं नियोजनच काय?
आमचं सर्व तिकडं तसंच राहिलेलं आहे, तरीसुद्धा आम्ही ते पूर्ण कामं धंदे सोडून इकडं आलेलो, कारण आमचं मिशन एकच आहे की आमच्या मुलाबाळाला नंतरच्या भविष्यात काही हे होऊ नये, त्याच्यामुळं आमचं एकच मिशन मराठा आरक्षण. हे झाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही.
पुढे या ना, थोडं बोला ना. तो एक मिनिट. सांगा काय नियोजन
आता कुठं हा नाही, आता जरांगे पाटलांची आम्ही शिवछत्रभूमी जन्मभूमीमध्ये आतुरतेने वाट पाहतो आहोत.
आपलं नियोजन काय? आपलं नियोजन कसं केलंय?
आल्यानंतर शिवजन्मभूमीमध्ये जल्लोषाचे स्वागत केले जाईल आणि आरक्षण दिल्याशिवाय आम्ही हटणार नाही, घेतल्याशिवाय हटणार नाही.
घेतल्याशिवाय?
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की
लाख मराठा, जय जय
जय भवानी.
मला एक सांगा, आंतरवाली सराटीमधून लाखो मराठा बांधव येणार आहे, त्यांचं नियोजन कसं केलं आणि काय काय केलंय?
शिवाजी.
आता जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आता छत्रपती शिवजन्मभूमी सहर्ष स्वागत करणार आहे पहिलं, आणि आण्यामध्ये जेवणाची सोय आहे आणि पेमदराच्या बाउंड्रीमध्येच पहिलीच पाण्याची व्यवस्था केलेली आणि चटणी भाकरीची व्यवस्था केलेली आपण.
सगळं नियोजन किती वाजल्यापासून पुढे?
आता आपलं नियोजन आहे जवळजवळ 7 वाजल्यापासून पुढे नियोजन.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.